भाषण कसे करावे हा विषय आपण पाहत आहोत. याचे मुद्द्यानुसार आपण विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. आता पुढील मुद्दा आपण पाहणार आहोत आणि त्याचं सुद्धा मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. तर पुढील मुद्दा आहे जाणीव, निपुणता, परिपक्वता. भाषण चांगलं होण्यासाठी, भाषण दर्जेदार, उत्कृष्ट, छान, सुरेख होण्यासाठी काही गोष्टीची जाणीव असणे आवश्यक आहे. काही गोष्टी जाणून घेणे आवश्यक आहे. काही गोष्टीची माहिती असणे आवश्यक आहे. आपण जो विषय बोलतो, ज्या विषयावर आपण आपले मत मांडतो, आपले विचार मांडतो, आपण भाषण करतो, त्या विषयाची जाणीव असणे आवश्यक आहे. त्या विषयाची माहिती असणे आवश्यक आहे. तसेच स्वतःबद्दलची जाणीव असणे सुद्धा आवश्यक आहे. स्वतःमध्ये किती कार्यक्षमता आहे, स्वतःमध्ये किती क्षमता आहे, आपण किती बोलू शकतो, तसेच विषय काय आहे, आपल्याला काय बोलायचे आहे, नेमकं काय सांगायचे आहे, कोणते विचार मांडायचे आहे, या हजारो लाखो लोकांसमोर काय बोलायचे आहे, याची जाणीव असणे आवश्यक आहे, याची माहिती असणे आवश्यक आहे. म्हणून भाषण उत्कृष्ट होण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टीची जाणीव असणे आवश्यक आहे. महत्त्वपूर्ण गोष्टीची जाणीव असणे आवश्यक आहे. महत्त्वपूर्ण बाबीची जाणीव असणे आवश्यक आहे. स्वतःबद्दलची बी आणि आपण जे बोलतो त्या विषयाची सुद्धा जाणीव असणे आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक विषय, प्रत्येक मुद्दा जाणून घेणे आवश्यक आहे. आणि प्रत्येक मुद्दा, प्रत्येक विषय जाणून घेण्यासाठी आपल्याला अगोदर त्याचा अभ्यास करावा लागेल, त्याची माहिती काढावी लागेल आणि त्याचा त्याच्या संदर्भासहित, त्याच्या माहितीसह आपल्याला विचार मांडावे लागतील. म्हणून प्रथम जाणीव असली पाहिजे, सगळ्या गोष्टीची जाणीव असली पाहिजे. मनुष्य जाणकार असला पाहिजे, त्याला सर्व गोष्टीची जाणीव असली पाहिजे. कारण भाषण करणाऱ्याला सर्व गोष्टीची जाणीव असल्याशिवाय तो उत्कृष्ट भाषण करू शकत नाही. म्हणून त्याला काय बोलावे, कसे बोलावे, कोणते विचार मांडावे, कोणता विषय घ्यावा, त्या विषयानुसार कसं बोलावे, मुखातून शब्द कसे काढावे, या सर्वांची जाणीव असणे आवश्यक आहे. सर्वांची जाणीव असणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये क्षमता किती आहे, त्याच्यामध्ये धाडस किती आहे, तो किती बोलू शकतो, किती वेळपर्यंत बोलू शकतो, बोलताना घाबरणार तर नाही, हिचकिचणार तर नाही, संकोचपणा तर करणार नाही. या सर्वांची जाणीव त्या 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 स्वतःला असणे आवश्यक आहे, त्याच्या स्वतःला असणे आवश्यक आहे. म्हणून त्याला स्वतःला असणे आवश्यक आहे, तसेच इतर गोष्टीची जाणीव असणे आवश्यक आहे. म्हणून जाणीव जर असेल, तो जाणकार जर असेल, त्याला सर्व माहीत असेल तरच तो उत्कृष्ट, छान, दर्जेदार, उत्तम भाषण करू शकतो. कारण तो काय बोलतो हे जर त्याला माहीत नसेल, कोणत्या विषयावर बोलायचं हे जर त्याला माहीत नसेल, कसे विचार मांडायचे, काय बोलायचं हे जर त्याला माहीत नसेल तर तो एकही शब्द बोलू शकणार नाही. म्हणून त्याला विषय ज्ञान असणे आवश्यक आहे, त्याला बोलण्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे. हजारो लाखो लोकांसमोर विचार मांडण्याचे कला कौशल्य माहीत असणे आवश्यक आहे. म्हणून त्याला सर्व गोष्टीची जाणीव असणे आवश्यक आहे, सर्व गोष्टीची बाबीची माहिती असणे आवश्यक आहे. तरच तो उत्कृष्टपणे, छानपणे, दर्जेदारपणे बोलू शकतो. आता यापुढचा मुद्दा आहे निपुणता. भाषण करणाऱ्या वक्त्याला, व्याख्यानकाराला जाणीव असणे तर आवश्यकच आहे. तो जाणकार असणे आवश्यक आहे, जाणकार असणे आवश्यक आहे. सर्व गोष्टीची माहिती त्यास असणे आवश्यक आहे, सर्व बाबीची कल्पना त्यास असणे आवश्यक आहे, सर्व विषयाची त्यास माहिती असणे आवश्यक आहे. म्हणून भाषण कौशल्याची माहिती असणे त्यास आवश्यक आहे. तसेच त्याचबरोबर त्यास निपुणता असली पाहिजे, त्याच्यामध्ये निपुणता असली पाहिजे. तो भाषणामध्ये निपुण असला पाहिजे. तो जो विषय बोलतोय त्या विषयामध्ये निपुण असला पाहिजे, त्या विषयाबद्दल तो परखडपणे बोलला पाहिजे, त्या विषयामध्ये त्याला सगळं सर्व सविस्तर बोलता आलं पाहिजे. म्हणून तो निपुण असणे आवश्यक आहे. आणि निपुण असण्यासाठी, निपुणता येण्यासाठी सखोल अभ्यास करावा लागतो, सखोल विचारमंथन करावं लागतं, सराव करावा लागतो. म्हणून भाषण करणाऱ्याला भाषण तेव्हाच चांगल्या रीतीने करता येईल जेव्हा त्यास निपुणता असेल, परखडपणा असेल, स्पष्टपणा असेल, चांगुलपणा असेल, त्याची सर्व तयारी झालेली असेल, तरच त्याला उत्कृष्टपणे भाषण करता येईल. म्हणून निपुणता असणे आवश्यक आहे. जाणीवबरोबरच निपुणता असणे आवश्यक आहे. तो परफेक्ट असणे आवश्यक आहे, परिपूर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे त्याची पूर्ण तयारी होणे आवश्यक आहे, त्याची पूर्ण बोलण्याची तयारी होणे आवश्यक आहे. तो जो विषय मांडतो त्या विषयाची परिपूर्ण माहिती असणे त्यास आवश्यक आहे. निपुणता असणे आवश्यक आहे. तो विषयात तो निपुण असला पाहिजे, त्या विषयात तो परिपूर्ण असला पाहिजे, त्या विषयाचं त्यास ज्ञान असलं पाहिजे. कोणताही विषय असो, या अचानक वेळी तो बोलत असेल तरीही अचानक वेळी तो बोलत असेल तरीही त्या विषयाबद्दलची त्या विषयाबद्दल तो निपुण असला पाहिजे. त्याला परखडपणे स्पष्टपणे बोलता आलं पाहिजे. लोकांच्या प्रश्नांची उत्तरं देता आली पाहिजे. लोकांना आपल्याकडे वळवता आलं पाहिजे. लोकांची मने जिंकता आली पाहिजे. लोकांच्या मनाचं समाधान झालं पाहिजे. लोकांचं कल्याण झालं पाहिजे, समाजाचं कल्याण झालं पाहिजे, देशाचं कल्याण झालं पाहिजे. म्हणून तो त्या गोष्टीत पारंगत असला पाहिजे, निपुण असला पाहिजे. म्हणून तो कोणताही विषय मांडो त्या विषयाचं त्याला ज्ञान असणे आवश्यक आहे. त्या विषयात तो परिपूर्ण असणे आवश्यक आवश्यक आहे. त्यात निपुण असणे आवश्यक आहे, पारंगत असणे आवश्यक आहे. तरच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, छान होईल, सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून त्याचं त्या ज्ञान असणे आवश्यक आहे. कोणत्याही विषयावर तो बोलू, समजा राजकारणावर बोलत असेल या एखाद्या कोणत्याही गोष्टीविषयी तो बोलत असेल, विषय राजकीय असो, सामाजिक असो, धार्मिक असो, कोणताही विषय असो, त्या विषयाचे त्यास ज्ञान असणे आवश्यक आहे. त्या विषयात तो परिपूर्ण असणे आवश्यक आहे, निपुण असणे आवश्यक आहे, पारंगत असणे आवश्यक आहे. शेतीविषयी बोलत असेल तर त्या विषयात सुद्धा त्याला त्याला ज्ञान असणे आवश्यक आहे. प्रत्येक गोष्टीचं ज्ञान असणे त्यास आवश्यक आहे, तरच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, सुंदर होईल. म्हणून प्रत्येक विषयाचं ज्ञान त्यास असणे आवश्यक आहे आणि त्या विषयात तो परिपूर्ण निपुण असणे आवश्यक आहे, तरच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल. म्हणून तो जो विषय बोलतोय त्या विषयात तो निपुण असला पाहिजे, परिपूर्ण असला पाहिजे. त्यासाठी निपुण असण्यासाठी, परिपूर्ण असण्यासाठी त्यास सखोल अभ्यासाची गरज आहे, विचारमंथनाची गरज आहे. म्हणून त्याने सखोल अभ्यास करावा, मेहनत करावी, परिश्रम घ्यावं आणि आपलं भाषण कसं उत्कृष्ट होईल, कसं छान होईल, कसं दर्जेदार होईल यासाठी प्रयत्न करावा. तोच खरा प्रभावी वक्ता बनू शकतो ज्यास त्याच्यामध्ये निपुणता आहे. अशा प्रकारे आता याच्या पुढचा मुद्दा आहे परिपक्वता.
भाषण करण्यासाठी जसं जाणीव असणे आवश्यक आहे, निपुणता असणे आवश्यक आहे, तसं परिपक्वता सुद्धा असणे आवश्यक आहे. धरसोड वृत्ती असू नये, मनास मनात ढवळाढवळ असू नये, मनात कोणत्या शंका शंका असू नये, मनात कोणता संकोचपणा असू नये, मनामध्ये भय भीती असू नये, मनामध्ये काकूपणा असू नये. मन धीट असावं, विचार मन खंबीर असावं. यासाठी त्याला परिपक्व असणे आवश्यक आहे. तो जर परिपक्व असेल तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, छान होईल. तो जर त्या विषयात परिपक्व असेल, तो भाषण करताना परिपक्व असेल, जे तयारी झालेली असेल आणि त्या तो मनातून सर्व अंगाने परिपक्वता त्याच्यात असेल तर त्याचं भाषण सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल. परिपक्वता म्हणजे त्याचा पूर्ण अभ्यास, त्या विषयाचं पूर्ण ज्ञान, भाषण कौशल्याचं पूर्ण ज्ञान, भाषण करण्याचं पूर्ण ज्ञान, विचार मांडण्याचं, आपले मत मांडण्याचं पूर्ण ज्ञान म्हणजे परिपक्वता. अशी परिपक्वता त्याच्यामध्ये असणे आवश्यक आहे. तो परिपक्व असणे आवश्यक आहे, तेव्हा त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल. म्हणून परिपक्वता असणे आवश्यक आहे. आणि परिपक्वता येण्यासाठी सुद्धा सखोल अभ्यास करावा लागतो, सराव करावा लागतो, प्रॅक्टिस करावी लागते, अनुभवाने ते सिद्ध करावं लागतं. त्यासाठी सखोल अभ्यास, सराव, प्रॅक्टिस, वाचन करावं लागतं. म्हणून स्वतः परिपक्व असल्याशिवाय तो भाषण करू शकणार नाही. त्याचं मन धीट असल्याशिवाय, त्याचं मन परिपक्व असल्याशिवाय, सर्व ज्ञानांनी, सर्व गोष्टींनी, सर्व विचारांनी त्याचं मन परिपक्व पाहिजे. त्याला विचारांची सांगड घालता आली पाहिजे. बोलत असताना, भाषण करत असताना त्याला आपल्या बोलांची सांगड घालता आली पाहिजे, आपल्या विचारांची सांगड घालता आली पाहिजे. परखडपणे तो बोलला पाहिजे, स्पष्टपणे तो बोलला पाहिजे. तो काय बोलत आहे हे जनतेला समजलं पाहिजे, श्रोत्यांना समजलं पाहिजे. त्याला प्रत्येक विषयाचं ज्ञान असलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीचं ज्ञान असलं पाहिजे, प्रत्येक बाबीचं ज्ञान असलं पाहिजे. बोलत असताना तो घाबरू नये, बोलत असताना तो संकोच करू नये, बोलत असताना तो मध्येच थांबू नये. त्याच्या चेहऱ्यावरचा हावभाव सुद्धा असा परखडपणा असला पाहिजे. चेहऱ्या त्याच्या चेहऱ्यावरून सुद्धा भाषण उत्कृष्ट होत असतं. चेहऱ्याचा हावभाव सुद्धा चांगला असला पाहिजे. आणि म्हणून तिच्या चेहऱ्यावर प्रसन्नता असली पाहिजे, सुंदरता असली पाहिजे, त्याचं मन प्रसन्न पाहिजे. यासाठीच त्याचं मन प्रसन्न असण्यासाठी, चेहऱ्यावर प्रसन्नता आणण्यासाठी असण्यासाठी तो परखडपणे, स्पष्टपणे बोलण्यासाठी, सर्व विचारांची सांगड घालण्यासाठी, या सर्वांसाठी तो परिपक्व असणे आवश्यक आहे. त्याच्यात परिपक्वता असणे आवश्यक आहे. विचारांची सांगड, सर्व ज्ञानाची सांगड, सर्व बाबीची गोष्टीची सांगड, धीट, धाडस याची याची तडजोड, वाचन, सराव, प्रॅक्टिस, अभ्यास या सर्वांची सांगड म्हणजेच परिपक्वता. म्हणून त्यास परिपक्वता असणे आवश्यक आहे. तो परखडपणे, स्पष्टपणे बोलणे आवश्यक आहे. म्हणून तो हजारो लाखो लोकांसमोर बोल बोलण्यासाठी त्याच्यामध्ये परिपक्वता असली पाहिजे. अशा प्रकारे जाणीव अशा प्रकारे जाणीव, निपुणता आणि परिपक्वता हे तीन गुण भाषण करण्याजवळ असलेच पाहिजे, तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, छान होईल, रंगमय होईल, सुंदर होईल आणि तो एक खरा प्रभावी वक्ता बनू शकेल. म्हणून हे तिन्ही गुण त्याच्याजवळ असले पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.